सध्या राज्यात शेतकरी कर्जमाफीवरून राजकारण चांगलंच पेटलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य वेळी कर्जमाफी करू असं वक्तव्य पुण्यात वारकरी संप्रदायात आले असता केलं होतं. यावर शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी टीकेची झोड उठवली आहे. तर दोन हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, कर्जमाफीची योग्य वेळ कधी असा प्रश्न संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केला आहे. पाहुयात शेतकरी कर्जमाफीवरून तापलेलं राजकारण.
महायुतीने विधानसभा निवडणुकीपूर्वी शंभर टक्के शेतकरी कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. मात्र आता सरकार येऊन सहा महिने होऊन गेले तरी अजूनपर्यंत शेतकरी कर्जमाफी झाली नाही. दरम्यान पुण्यात एका कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारकडून शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत संवेदनशील दृष्टिकोन असल्याचे सांगितले. त्यांनी स्पष्ट केले की कर्जमाफीसाठी काही प्रक्रिया असतात, काही नियम आहेत. योग्य वेळ आली की कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर आजवर तब्बल दोन हजारपेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. या आत्महत्यांमागे कर्जबाजारीपणा हा मुख्य कारण असल्याचे स्पष्ट झाले आहे. निवडणुकीपूर्वी महायुतीकडून कर्जमाफीचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र सत्ता स्थापन झाल्यानंतर ही आश्वासने हवेत विरल्याचे चित्र आहे. यावरून शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. योग्य वेळी कर्जमाफी करू, मग ती योग्य वेळ नक्की केव्हा येणार, असा थेट सवाल त्यांनी केला आहे.
असं देखील त्यांनी असं आश्वासन दिलं.
म्हणजे योग्य वेळ ही देवेंद्र फडणवीस यांची नक्की कधी येणार आहे? विधानसभा निवडणुकांच्या आधी आपण वचन दिलेलं आहे, आपल्या जाहीरनाम्यात आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले जातील. लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये दिलेले नाहीत, उलट आहे ते सुद्धा कमी केले. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण जाहीर भाषणं सुद्धा केले आणि आता अजित पवार तुमचे अर्थमंत्री म्हणतात अशा प्रकारचा कोणतंही वचन आश्वासन दिलं नाही. आता कधी देणार आहेत कर्जमाफीची घोषणा, कधी करणार आहेत?
शेतकऱ्यांच्या दहा हजार आत्महत्या झाल्यावर तर एक लाख आत्महत्या पूर्ण झाल्यावर आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या कर्ज बाजारीपणामुळे होत आहे. ही वेळ आहे कर्जमाफी करण्याची. निवडणुकीच्या आधी दोन महिने तुम्ही कर्जमाफी करणार त्याची घोषणा करणार. निवडणुकांच्या आधी दोन महिने, जसं लाडकी बहीण केली तशी कर्जमाफी निवडणुकांच्या आधी करतील लोकसभा किंवा विधानसभा, हे यांचं धोरण आहे.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन सरकारने दिले होते, मग आता पळ का काढता? उद्योजकांची कर्जे माफ करताना कुठली समिती नेमली नाही, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठीच नियम अटी का? बुलेट ट्रेन आणि मेट्रोसाठी पैसे आहेत आणि शेतकऱ्यांसाठीच नाहीत का, असा सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी सरकारला केलाय.
महायुतीच्या वतीनं राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळी जाहीरनाम्यामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जाहीरपणानं जाहीरनाम्याच्या माध्यमातून आश्वासन दिलेलं होतं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करणार. त्यामुळे नियम पद्धती याचा अभ्यास त्यांनी निश्चितच केलेला असेल आणि आता जर का ते नियम पद्धती त्याला वेळ लागेल असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ ते चालढकल करत आहेत. मुळामध्ये ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला जाणाऱ्या वारकऱ्यांची पगडी घालून ते बोलतात, त्या पगडीची पहिल्यांदा त्यांनी प्रतिष्ठा राखावी. ही पगडी घालणारा माझा वारकरी ना कधी खोटं बोलतो, ना कधी फसवतो, ना कुणाची निंदा नालस्ती करतो. पांडुरंगाचा भक्त हा खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या संस्कारातून आणि त्याच्या विचारधारेतून तयार झालेला हा आमचा वारकरी. आणि त्या वारकऱ्याची पगडी घालून देवेंद्रजी तुम्ही जर का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवू शकतो पाहत असाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. किमान पांडुरंगाच्या पगडीची तरी आब राखा, कारण त्या पगडीवर पांडुरंगाच्या विचाराचे आचाराचे संस्कार झाले आहेत याचं भान ठेवा.
सरकार कर्जमाफी करेल या आशेवर शेतकरी आहेत. भाजप आणि महायुतीने केवळ कर्जमाफी नाही तर कर्जमुक्तीचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले आहे. म्हणजेच शेतकऱ्यांकडे जेवढे कर्ज आहे तेवढे माफ केले जाईल असा त्याचा अर्थ होतो. भाजपने निवडून आल्यानंतर आतापर्यंत कर्जमाफीला बगल दिला आहे, पण यानंतर येणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करतील अशी अपेक्षा सर्वांनाच आहे.